आणखीन एक मोठी बातमी समोर येते नागपूरमधून. नागपूरच्या कन्हानमध्ये एका बारमध्ये गुंडांनी अक्षरशः धुमाकूळ घातलाय. धारदार शस्त्र घेऊन गुंडांनी दहशत माजवली आहे. तलवारी काठ्यांसह गुंड हे योग बारमध्ये शिरले. तर गुंडांनी बार चालकावरतीच हल्ला केलाय. बारची सुद्धा मोठी तोडफोड केली. एका बारमध्ये तीक्ष्ण हत्यार नाचवून हा गुंडांनी धुमाकूळ घातलाय. योग बारमध्ये तलवारी आणि काठ्यांसह हे गुंड शिरले. ग्राहकांची त्यामुळे चांगलीच पळापळ झाली. तर गुंडांनी बारची तोडफोडही केली आहे. पोलिसांकडनं आता या गुंडांचा शोध सुरू आहे. अधिक माहिती घेऊयात, संजय तिवारी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. संजय, नेमका काय हा सगळा प्रकार?
अगदी बरोबर आपण सांगितलं की धुमाकूळ घातला आहे. हा जो बार आहे हा कन्हान शहराच्या भर वस्तीत आहे आणि त्यावेळा अशी घटना घडल्यामुळे नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण आहे. आपण त्या CCTV मध्ये पाहू शकतो की लोक बसलेले असताना अचानक त्या गुंडांनी प्रवेश घेतला आणि दहशत माजवायला सुरुवात केली आणि तो सगळा थरार CCTVनी टिपलेला आहे. लोकांनी जे आतमध्ये ग्राहक बसले होते आतमध्ये शिरून बार अँड रेस्टॉरंटच्या आतील भागामध्ये आश्रय घेऊन स्वतःचा जीव वाचवला आहे. त्या गुंडांनी हातात त्यांच्या तलवारी होत्या, लाठ्या काठ्या होत्या आणि त्यांनी जे बार मालक आहेत त्यांना बऱ्याच प्रमाणात मारहाण केली, त्यांच्याकडनं पैशांची मागणी केली आणि त्यांचा मोबाईल फोन आणि हे सगळं हिसकवण्याचा प्रयत्न केला. एवढंच नाही तर त्यांनी बार अँड रेस्टॉरंटमध्ये घुसून तोडफोड करण्याचा जो त्यांनी जो प्रयत्न केला आहे तो सगळा CCTV वरती आलेला आहे आणि नागरिकांमध्ये या एकूण प्रकरणामुळे दहशत निर्माण झालेली आहे. पोलिसांचं असं म्हणणं आहे की वसुलीसाठी प्रयत्न म्हणून आपली दहशत माजवून आपलं नाव मोठं करण्याच्या दृष्टीने या तलवार गँगनी हे काम केलं असेल. पण कुठेतरी जसं आपण पाहतो महाराष्ट्रात अन्यत्र कोयता गँग आपण ऐकतोय, तशा पद्धतीनं आता विदर्भात ही तलवार गँग पुढे येते काय असा आता प्रश्न निर्माण झालेला आहे.
नक्कीच, तूर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर अक्षरशः आपण बघतोय सगळ्यांचे चेहरेही स्पष्टपणे दिसत आहेत, मात्र यांनी दहशत माजवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मालकावरती सुद्धा हल्ला चढवलेला आहे. बारचीही तोडफोड केली आहे.